विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणून आहे आमचा भारत देश महान. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक, उपस्थित सर्व पाहुणे व माझ्या सर्व प्रिय विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव निर्मिती सचिन कांबळे. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट म्हणजे आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन. आपण सर्वांसाठी हा दिवस अभिमानाचा व आनंदाचा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य झाला. देशाला स्वातंत्र्य मिळवून शेकडो वीरांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. त्या सर्वांना स्मरण करता दिवस. पुन्हा सर्व स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव काव्य आहे. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराज, विचार मंचावर उपस्थित सर्व मान्यवर व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 15 ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने व आनंदाने साजरा करीत आहे. 200 वर्षांनी गुलामीनंतर 1947 रोजी आपला ब्रिटिशांच्या राजवटीतून स्वातंत्र्य मिळाले. या दिवसाचे महत्त्व आपल्या सर्वांसाठी खूप मोठे आहे. 15 ऑगस्ट हा दिवस आपला आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा देतो. आपण सर्व एकजूट होऊन देशासाठी, प्रगतीसाठी कार्य करूया. एवढे बोलून माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय भारत.